रत्नागिरी-कोल्हापूर मार्गावर अणुस्कुरा घाटात गुरुवारी तेरा जूनला रात्री दरड कोसळली होती. ही दरड अखेर प्रशासनाच्या यंत्रणेने दूर केली आहे. शुक्रवारी चौदा जूनला दिवसभर प्रशासकीय यंत्रणा ही दरड हटवण्याचं काम करत होती. अखेरीस अणुस्कुरा घाटातील दरड हटवण्यात आली असून हा घाट आता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्याला जोडणाऱ्या राजापूर तालुक्यातील अणुस्कुरा घाटात झालेल्या मुसळधार पावसामुळे दरड कोसळली होती. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र घाटातील रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. आता अणुस्कुरा घाटातील दरड हटवण्यात आली असून हा घाट वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे.
काय ठेवून आली? हो. मला आधी मला आधी माहिती असतं, मी आणलं असतं ना.
हो, एकदा दाबून घेतलं. हा, मोठ्या गाडीत पण ठेवू शकतो ना. नाही, ते वेगळं.